उल्हासनगराच्या आशेळे गावात उल्हासनगर गुन्हे शाखेनं केलेल्या धाड कारवाईत एका बांगलादेशी महिलेला बेड्या ठोकण्यात आल्यात. ही महिला चार महिन्यांपूर्वी भारत बांगलादेश सीमा ओलांडून उल्हासनगरात आली होती. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशेळे गावात महालक्ष्मी चाळीत बांगलादेशी महिला वास्तव्याला असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सचिन कुंभार यांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, शेखर भावेकर, मिलिंद मोरे, प्रसाद तोंडिलकर, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे या पोलीस पथकानं सापळा रचून रुमा बेबी उर्फ सालया हाफिजुल खान हिला ताब्यात घेतलं. या महिलेला मागील चार महिन्यांपासून आश्रय देणाऱ्या रफिक विश्वास यालाही या प्रकरणात आरोपी करण्यात आलंय. मात्र तो फरार झालाय. अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी महिलेला कायदेशीर कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांना हस्तांतरित करण्यात आलंय. आतापर्यंत सोळा बांगलादेशी नागरिकांवर उल्हासनगर गुन्हे शाखेनं कारवाई केली आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.